त्या बायजाची जीभ आजकाल लई लांब व्हायला लागली आहे. तिचा एक दिवस बंदोबस्त करावा लागणार आहे.
<laughs> त्याच्यासाठी आपण एवढं कावलात होय? काकासाहेब, आपण सरळ सरळ मुळावरच घाव घालाय हवा.
मुळावर म्हणजे?
त्या भीम्याचाच एक डाव काटा काढून टाकूया की मग बस म्हणावं त्या बायजाला बोंबलत. कसं बघल्या? ते बी खरंच आहे. मग
अहो अगोदरच आहे ती येडच्या. अहो त्यात त्या बायजेनं असलं काही खूळ त्याच्या डोसक्यात भरिवलं तर एक दिवस करवंटी हातात देऊन घराबाहेर काढील येडं तुम्हाला. पण आपण काही त्याला केलं आणि गावानं बोंब केली तर अहो होईल कशी? त्याच्या आत गावाला धूर निघालेला दिसेल त्याचा. खरंच एखादा चाली उपाय सापडला तर. हाय, अख्ख्या होल इंडियामध्ये एकच जालिम उपाय. दोन थेंब दिलं की माणूस गपगार.
उग काय बे आगाऊपणाने बोलू नकोस. दोन थेंबात माणूस मरते. बर मगल्या मग
माणूस मरल? अरे याच्या दोन थेंबात अख्खा होल इंडिया मरल. आमचा सासरा लई पिरपिर करायचा. पहाटे पाचला त्याला दुधातनं दोन थेंब दिलं, साडेपाचला खेळ खलास. सहाला त्याला मसनवर धावली आणि सातच्या ठोक्याला बसलो होतो तुक्याच्या हाटीला गरम भजी खा. दुधातनं दोन थेंब, तिसरा पडला तर लई आगाग होईल. आणि बोंबलून बोंबलून अख्खा होल इंडिया हित गोळा करील तो.
काकू दूध. हम्म भीम्याला पाठव. हा आ काय करतेस? भीम्याला पाठव.
काकू
मला बोलवलं,
होय ये बस. अरे काल रात्री झोप नाही नव का मला?
काय झालं?
काय झालं काय? ह्यानी तुला भाकर देऊ नको म्हणून सांगितलं आणि तू उपाशी झोपलास नव का?
हो उपाशी कुठला, भाकर नाही खाल्ली मी.
हा कुणी दिली?
काकू सपनात भाकरी खाल्ली.
सपनात?
हो
बरं सपन पडतीय की तुला.
पडले ना, भाकरीच्या ढिगचा ढीग आला, ढिगावर मी बसलो, फार दिवशी खाली गेलो, चालत बघतो तर काका भाकरी खातोय.
हम्म काय?
मी म्हणलं का कुणाला देऊ?
अरे मेल्या तुला.
मला
होय काय बघतोयस र?
नाही म्हणजे काकू, आई मेल्यापासून पहिल्यांदाच बघतोय मी.
अरे मेल्या, आईच आहे मी तुझी.
आहे पण मेल्यापासून.
गप पी. का उठलास र?
देवाला निवद धावतो आणि त्याला सांगतो रोज गलास भर दूध मिळू दे. काकू
आणि काय म्हणतोयास?
देवाला सांगा,
सांडशील मेल्या.
हे देवा महाराजा, एवढं दूध रोज मिळू दे, तुला दहा या लोटांगण घाली का आताच घालू. जय बजरंगबली. आईला बजरंगबली राहिलंच की. खरं म्हणजे तुमच्या भक्तीचा प्रसाद हो. काकूला जरा सांगा की
दादा काय करतोयस र?
कुठे काय करतोय. मग काय नाही
आणि हातात काय हाय?
हातात, हातात म्हणजे हातात काय, हातात कुठे काय, हातात काय नाही.
हम्म, आणि त्या हातात काय हाय र?
ह्या ह्याच्यात बी काय नाही. काय दोन्ही कशाला, शहाणी पडली मोठी, एक हात धावतात का दोन हात धावतात ना.
आता दोन्ही बी हात दाव. आता दाव
काय काय
आता मला तू
अगं वा अगं वा, कधीच्या काळी आम्हाला मिळालं तर आई भागीदारी करायला.
दादा तू नगर घेऊ हे दूध.
म्हणजे तुला एकटीला अख्खं मिळाला. आता जातीस का?
अरे खरंच नगर घेऊ.
जातीस जा बघू. काकू जय बजरंग.
ए भीमा, इकडं इकडं रस्त्यावर.
अरे गणपा,
काय रे, कसली तंदीर लागली होती एवढी?
दूध पेत होतो.
दूध?
हा, काकूनी कधी नव्हते गलास भरून दूध दिले. हे बघ, तू पेतो का? अरे पे पे रे.
नको मामाला निघाले.
हा, मग परवासाला जाताना दूध पेवा येड्या, दुधाला कधी नाही म्हणून नाही.
नका नका.
धर, अरे धर रे.
हो गणपतराव, चला की आपल्या गाडी चुकल. हा, तुझ्या दुधाच्या नादात गाडी चुकायची आमची. तू
काका, हे काय?
सामान भीम्यासाठी.
हा,
गावात बॉम्ब उठायच्या अगोदरच आपण आंघोळ करून मोकळू होय की. हा, अक्का घासलेचा डबा ठेवून आलोय मसनवटीत. नुसती गाडी लावली रे लावली की भाप.
आणि अख्ख्या होल इंडियात आपणच बॉम्ब मारायची. भीम्या असा कसा रे गेला.
गप गप गप, आपण काय करायचं त्याला? गप गप.
पण काम चोख झालं ना हो?
झालं असावं, पाहून येतो. या बघून या बघून या. लागूया का तयारीला? हा कार्तिक चला.
हे भीम्या, मुंबईला येतो का?
पण मी शहाणाच आहे. आणि काकाचं कसं व्हायचं?
काकाच
हा, सबन शेतीवाडीची कामं एकट्या काकावर पडतील का नाही येडे? मग हे बघ, सवड झाली की मी येतो.
हा, शेतातली काम. आलास मुंबईला तर मला भेट.
हो हो, आल्याबरोबर तुझी एवढ्या मोठ्या मुंबईत तू सापडायचा कसा?
हा, बावन चाळीत राहतो.
एकटा?
अरे चाळीचं नाव
हा, <laughs> तरी म्हणलं बावन्न चाळीस तू एकटा कसा राहतो त्याच्या आईला.
ये बर का.
ये, हा हा, तू जपून जा, गाडीतनं वाकून बघू नकोस. आणि येताना मला चॉकलेट घेऊन ये रे.
कुठे आहे तो?
देवाला निवड दाखवायला गेलाय.
हा,
असंच दूध रोज मिळावं म्हणतोय.
लडपडच आहे. झाला का
असल भावशा वय मध्येच वरडला बी.
काय?
काकू
तू जादा ठेव टाकली दिसत्यात.
कशी टाकल? मी दोनच थेंब टाकलं.
काकू यो गलास ठेवला बरं का? काका, तो वरल्या वावराचा ऊस आज काढायचा ना हो?
भीम्या, उचकायचं मी बघतो, तू वाईट विश्रांती घे. हा,
काय झालंय मला?
तुला चक्करल्यावाली वाटत नाही?
नाही बा.
नाही,
गरगरल्यासारखं होत नाही?
आतून आग झाल्यावानी,
हा काय
जळजळल्यावानी नाही?
काय अजिबात नाही. काका, तुम्हाला पिल्लू झालंय का?
फ्लू फ्लू झाला.
तुमचं दूध घेतलंच ना?
हो, दूध घेतलं म्हणजे घेतलंच, म्हणजे खलास, अख्खा गलास खलास केलं. हे बघा, हाय काय हाय काय नाही, काय नाही, काय नाही, ते थोडं थोडं पडतं, तसं काय थोडं खलास. तुम्हाला खोटं वाटतंय का? ये मी धावतो, मी
हा?
अरे
काकू ये, काकू ये, मी मी धावतो ना. बघा, तुम्हाला खोटं वाटतंय ना? मी बघा ना, धावतो, तुम्ही बघा ना, बघा, त्या गणप्याबरोबर नुसता बोलत उभा होतो, तेवढ्यात त्यांनी डाव साधला बघा. कुणी म्हणजे काय ते बघा ना, ते आयला बघा काका पेलं तर पेलं झोपले. थांबा, तुम्ही आले तर सांगतो, ताडकेने उठ. इट्या उठ उठ, ते बघ काका आले तर का उठ, जीव जास्त वर मारतील का? काका मी आला.
हे
पाहिलं का, आगाऊपणा नडला ह्यो. गलास भर दूध पितय, आला जीव नाही तीच भर. आता पिशील का पुन्हा दूध?
काका साहेब, सगळी व्यवस्था अगदी झाक झाली. आक्षी कंप्लीट झाली ना? हो.
म्हणजे काय, आता नुसती मैताचीच खुटी आहे. होय
उचलायचा असं? हो. मग आता असं करा, मलाच बांधा तिरडीवर.
तुम्हाला?
हो, म्हणजे सामान फुकट जायला नको. आणि भीम्या गेला शेतावर, आणि तुम्ही तिघे हिरी जाऊन जीव द्या आता.
अरे बाप.
ठीक आहे? आता काय म्हणून तर.
अहो, पण आम्ही